Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज मला बनवायची शेपूची भाजी. आमची घरची शेपूची भाजी, मस्त फ्रेश फ्रेश शेपूची भाजी. तर भाजी चिरून घेते, तर शिजायला टाकते. हे बघा, मस्त शेपूची भाजी केली.
काय करते?
मला नवीन निरम्याचा डब्बा अनबॉक्स करायचा आहे आज. लोक काय काय अनबॉक्स करते, मोबाईल, असे काही पार्सल असेल त्यांचे, ड्रेस वगैरे काय काय असेल ते, गॉगल, चष्मा, शूज. मी डायरेक्ट निरमा अनबॉक्स करते, कारण मला डब्बा बी भेटतो त्यासोबत. भेटत नाही, मी डब्यावालाच निरमा घेऊन येते. असे दोन डब्बे तर झाले. हा जो टप आहे ना, तो सुद्धा निरम्यावरच आहे.
हळूहळू तू आता डायरेक्ट मोठं शेड बांधावं लागेल तुला, एवढ्या वस्तू घेशील.
हम्म, एवढा निरमा लागणार मला.
हम्म.
हे बघा, पायी पुपाटा रुसल ताट. ही आहे माझ्या चमकदार कपड्यांची जादू. डब्बा का माहिती ना ठेवायला,
हम्म.
फेनावाली माझ्याकडून फुकट ऍड करून घेऊन राहिली. धरा, तुम्हाला शॅम्पू पाहिजे होता
नाही.
नको. आणि हो, सगळ्यात इम्पॉर्टंट, हे खूप महत्त्वाचं आहे, हे प्रत्येक स्त्रीकडे असलंच पाहिजे. हे आहे स्पोर्ट झिरोचं स्क्रबर. यांनी भांडी एकदम उत्तमपणे स्वच्छ होतात. चांगली जोर लावून घासायची फक्त. चला, माझा निरमा संपलाय म्हणून मला निरमा नवीन अनबॉक्स करायचा होता.
ओके, झाली का मग अनबॉक्सिंग?
हो, झाली. चला, कपडे धुवायला जायचे आता
हा.
माझ्या वॉशिंग मशीनमध्ये.
<laughs>
मग नाही आहे का?
आहे ना.
आहे का कोणाकडे एवढं मोठं वॉशिंग मशीन?
मम्मी, सीताफळ इथं ठेवलं होतं, त्याच्यावरच बसली असती, मी उचललं
बरं झालं खायचं.
नाही तर त्याचं काय झालं असतं बिचाऱ्याचं. <laughs>
अहो, मी पाहिलंच नाही. मी उशी तिकडून घेतली आणि इकडे येऊन बसले.
बरोबर आहे.
मला साडी बदलावं लागली असती, दुसरं काय नसतं झालं. त्याचं काय नसतं झालं. ते देवाला नाही का असं घास दाखवून खाते. भेळ खातोय. म्हणजे मी एकटीच घेतली, मला एकटीलाच घेतली होती आधी छोट्या डिशमध्ये आणि मी लांब जाऊन बसून खात होते. तर हे लगेच म्हणे मला पण दे थोडी. मग नंतर लगेच म्हणे अजून जास्त आण, कांदा वगैरे सगळं कापून आण म्हणे, चाळा काढून देते म्हणे, काही पण माणसाला खायचं नाही राहत आणि लगेच घेऊन येते. आता मी काय यांना म्हणले होते तुम्ही खा, जशी काय खातच नाही दुपारी भेळ, कालच खाल्ली.
है ना? म्हणजे खायची तर राहती पण दुसऱ्यावर ढकलायचं.
अरे नाही, आता तू इथं समोर घेऊन बसली मग थोडंफार होईलच ना.
मी इकडं बसलेले होते, मी हे बाई इथं बसलेले होते आणि हे इकडं तिकडं पिक्चर पाहत होते. मोर बघा मस्त फिरू राहिला. आम्ही दोघं चाललोय थोडंसं फिरायला, म्हणजे खूप लांब नाही चाललोय, कळलंच तुम्हाला कुठं चाललोय. आम्ही फिरायला आलोय म्हणजे कुठं लांब नाही आलोय, आमच्या गावातच आलोय. पण इथं आल्यावर असं वाटतंय का मी धनकवाडीत नाही, कुठंतरी थोडी बाहेर आहे, कारण इतका छान व्ह्यू आहे. आणि मी पहिल्यांदाच आले इकडं. अशीच घरी चर्चा चालू होती इकडचे ह्या जे आमच्या गावचा बंधारा आहे त्याची. तर मग आत्यान ते म्हणे तू अजून काही गेलेली नाही ना, म्हटलं नाही. मग म्हणे जाय तू बघायला आज. मग म्हटलं चला आज जाऊ बघायला, आज दिवसभर काही यांना पण सुट्टी होती, म्हटलं चला आज बघायला जाऊ. आणि इकडंच आमचं वावर पण आहे, है ना हो?
हे इथून आहे आपलं, हीच आपली विहीर आहे.
हे बघा, हे इथं विहीर आहे आणि इथून तर तिकडं डायरेक्ट रस्ता आहे, तर तिथपर्यंत आमचा वावर आहे.
इथून तर पूर्ण त्या रस्त्यापर्यंत आहे.
आणि इथूनच घरी पाणी आहे का आपल्याला?
हम्म.
हां, इथूनच घरी पण पाणी ह्या विहिरीचंच.
हे म्हणजे या विहिरीमुळंच आपलं सगळं शेतीचं पाणी चालत त्याच्यावर, कारण त्याला बारा महिने हे डॅम ज्यावर पाणी आहे डॅममध्ये तिथपर्यंत तर पाणी राहतच.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
याचं संपल्यानंतर पुढचे दोन तीन महिने पाणी राहतं. म्हणजे आता हा एवढा फुल भरला ना, आता पुढच्या पावसाळ्यापर्यंत पाण्याचा टेन्शन नाही आपलं, अशी गोष्ट.
हम्म. म्हणजे हा डॅम फुल भरला पाहिजे फक्त.
येस, this is म्हणजे हा डॅम भरणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
म्हणजे बाकी पाट आहे पण अजून तर काही पाटाला पाणी नाहीये.
नाही आलं होतं ना यावर्षी, आलं होतं पाणी पाटाला, पण गरज नाही पडली, त्यालाही पाऊस झाला ना यावर्षी.
हम्म.
कसा आहे आमचा बंधारा?
एकदम मस्त आहे.
आहे का तुमच्याकडे? आहे का?
आमच्याकडे डायरेक्ट पाट आहे.
हा.
लईच आवडलं बरं का मला हा बंधारा खरंच.
इथं कोणतरी बोटिंग बिटिंग करायला पाहिजे माहिती आहे का? इथं कोणतरी असं कॉन्ट्रॅक्ट घेऊन नाही का पर्यटन सारखं करायला पाहिजे.
हां,
दोन तीन महिने मस्त बोट बीट राईड करून आणायचे लोकायला, किती मस्त होईल.
मज्जा येईल ना.
लय मोठा आहे ना तो, एक किलोमीटर आहे जवळजवळ, एक पूर्ण राईड होईल, मस्त होईल ना.
हां,
प्री वेडिंग शूट वगैरे करू शकते लोक इथं.
आपण इथंच केली असती ना
तेव्हा पाणी नव्हतं ना.
यार. लय चुकीच्या टाइमला लग्न केलं मग आपण.
<laughs> असं म्हणजे करू शकता. याच्यातून किती रोजगार भेटेल. इथं शेजारचं गाव आहे, या कासरखेड्यातल्या लोकायला किंवा आपल्या गावातल्या लोकायला, जो पण माणूस इथं बोटिंग करेल त्याला किती भारी काम होईल.
हा,
पण आता कोण डोकं लावेल एवढं?
तुम्ही करताय का?
मला पोहता येत नाही.
<laughs>
मी ज्याला घेऊन जाईल तो बुडल आणि मी बुडल.
आणि समोर अनकाईचा किल्ला पण आहे. म्हणजे व्ह्यू बघा ना किती छान आहे. समोर डोंगर आणि हे पाणी, हे पाण्यातली झाडं किती छान दिसते.
हम्म.
मला हे झाडच लय आवडले, म्हणजे असं वेगळंच वाटतं. आणि इकडं फॉरेस्ट पण आहे ना, तर फॉरेस्ट असल्यामुळं इकडं गाई पण चरायला असतात. हे बघा, हो तिकडे येते काहीतरी दुश्मनी तुमची.
बांधलेलं आहे तिला, थांबली तिथंच.
हा, चरट लांब आहे तिचं.
या फॉरेस्टमध्ये आम्ही सहलीला यायचो. पहिली ते चौथी शाळेत होतो ना, सहलीला इथे यायचो, इथं डबा बिबा खायचो, सूर पारंब्या खेळायचो, परत जायचो घरी.
हम्म
आणि त्याच्या आधी गाई चारायला आपल्या घरून म्हशीन गाई सोडायच्या, तिथे यायचं आणून सोडून द्यायच्या, परत संध्याकाळी घ्यायला यायचं त्यांना.
हम्म
तेच तर मस्त पाण्यात खेळायच्या, पोहायच्या आणि परत यायच्या घरी.
किती भारी येतं. हा ना,
फक्त आणायला जायला लावायचं त्यांना, कारण बाकीच्यांच्या वानाच्या रानात निघायला पाहिजे याच्यासाठी. मला आठवतं चांगलं, बरेच दिवस यायचो आम्ही.
लय मस्त वाटतंय बरं का मग इथं, खरंच लय भारी वाटलं.
तुला समुद्र पाहून, आमचा छोटा समुद्र पाहून
हो खरंच छान वाटलं बरं मला आहे ना.
मस्त आहे ना?
म्हणजे असं एवढ्यात एक एक दीड महिन्यापासून आमचं चालू आहे का अनकाईच्या डोंगरावर जायचं, पण ते काय एक दिवस हेमंतला सुट्टी राहती तर आम्हाला राहत नाही, म्हणजे ॲडजस्ट होत नाही तसं. आता काल असं वाटलं होतं का उद्या जाऊ, पण आमच्या लक्षातच नाही त्यांना कॉल करायचं, नाही तर आज फिक्स आम्हाला त्या डोंगरावर जायचं होतं.
<laughs>
पण जाऊ एक दिवस जाऊच नाही.
ठीक.
म्हणजे गेलेलो आहे आम्ही, पण असं लई घाई घाई गेलो होतो. सकाळी आम्ही सात वाजता घरातून गेलो, नऊ वाजता तर घरी आलो.
<laughs>
म्हणजे एक तासात डोंगर चढून खाली आलो होतो. आणि तेव्हा पाऊस पण लय होता, त्याच्यामुळे एवढा काही एन्जॉय नाही करता आलं. ते नेट का बरं लावलंय हो
मासे सोडलेले मासे
या डॅम मध्ये?
या डॅम मध्ये मासे सोडतो ना गव्हर्नमेंट.
हो का?
कोणाला तरी द्यायला राहते ते कॉन्टॅक्ट, मला एवढं डिटेल मध्ये नाही माहिती, पण ते लोक राहतात नंतर ते काढायला बी राहते, ते टूप टाकून असं लय जण राहते ते काढायला.
हम्म.
काय
असं छोटा धबधबा कसा राहतो तसं वाटतंय, असे झरे कसे वाहते तसं वाटतंय.
है ना, कसं आहे पाणी मस्त.
लय मस्त आहे. मला असं पाणी पाहिलं लय आवडत.
<laughs> कसा आवाज येतोय पाण्याचा मस्त.
मस्त लयच भारी वाटलं. असं वाटलं का मी धनकवाडीत नाही चालू, असं वाटतं मी धनकवाडीत नाही.
काय <laughs>
पावसाळ्यात म्हणजे असं पाऊस चालू असताना किती चांगलं वाटत असं.
मग काल रात्री तर लय पाणी वाहत होतं ना पाऊस आल्यावर. हे बघा पाणी कसं वाहत आहे.
पाहिले का यांना म्हटलं तिथे जाऊ नका तरी तिथे गेली. अहो नका जाऊ तिकडे, या इकडे या. हे शेळ्या बघा कशा चालल्या मस्त पाण्यातून उड्या मारीत मारीत.
उभी राह पण हलू नको.
हे बघा ना कसलं दिसतंय. यांना म्हटलंय जाऊ नका, त्यांना लईच मज्जा वाटती. पाहता लहान पोरासारखी पाणी खेळते. मायमुळे यांना यायला भेटलं, नाही तर तशी घरातून बाहेर निघाले नसते. लय भारी वाटतंय पण बरं का. मी पहिल्यांदा एवढ्या पाण्यात आले असं नाही तर मला पाण्याची थोडी भीती वाटते. तुम्ही मागं नका जाऊ. चांगलं वाटतंय बरं.
<laughs>
घरात जर बोर झालं तर कधीतरी येऊ शकतो इकडं आपण.
गरका मारायला आपलं वावरच आहे ना, आपल्या वावरात आल्यासारखंच.
हा वावरच आहे आपलं.
हा भाई निघाती का गाडी? एवढ्या पाण्यातून गाडी काढून राहिला. <laughs> हे आमचे शेजारी आहे, एवढ्या पाण्यातून गाडी काढते. <laughs> वहिनी येत आहे आमच्या पायी पायी चाल.
चला चाललोय आता घरी, पाणी बघून झालंय.
<laughs>
लय वेळ पण नको थांबायला, एकदाच अंधार व्हायचा. आणि ही विहीर कोणाची हो अशी मधी?
सरकारी विहीर आहे ती, गावात पाणी पुरवठ्यासाठी.
सरकारी का? अच्छा हो.
हा गव्हर्नमेंटची विहीर आहे ती.
ती गाय आली पा मागून,
ये ना सोडायला तिला.
आवाज देते ती मला, कधी येईन कधी येईन. हे कोण लोक आले म्हणा. इथं क्रिकेट खेळताय तर हे पण इथंच क्रिकेट खेळायला येते हा ना.
पण आता आमच्या गावची टीमच नाही, त्याच्यामुळे काय.
आता काय टीम मधले फक्त एकच मेंबर आहे इथं, त्याच्यामुळं नाही तर मुलं खेळताय इथं क्रिकेट आहे बा.
आज आम्हाला कोथिंबीर वड्या आणि गिलक्याची भजी बनवायची. नाही, आम्ही तिघाचे, मी, आत्या आणि हे, आम्ही तिघाचे जेवायला. दादांना बाहेर आमंत्रण आहे, त्याच्यामुळे आम्ही तिघाचे. आम्ही कोथिंबीर वड्या आणि गिलक्याची भजी बनवू.